नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी rohit gore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातची eKYC process चालू आहे. याची शेवटची तारीखसुद्धा शासनाने जाहीर केलेली आहे. पण eKYC process करूनही, म्हणजेच आपली स्वतःची eKYC पूर्ण करूनसुद्धा आता काही महिलांचे या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हप्ते बंद होऊ शकतात. यासाठी काही कारणे सुद्धा आहेत. आता या कारणांचीच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. म्हणजे तुम्हालाही समजून जाईल की eKYC करून सुद्धा कोणकोणत्या महिलांचे हप्ते बंद होतील. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत eKYC सुरू आहे. eKYC process करत असताना आपण आपल्या आधार नंबर व माहितीबरोबरच आपल्या पतीचं किंवा वडिलांचा आधार क्रमांक व माहिती देतो. आता या दिलेल्या माहितीनुसार आपल्या कुटुंबाची एकत्रित संपूर्ण माहिती ही शासनाकडे जाते आणि या माहितीच्याच आधारे आता काही महिलांचे हप्ते हे बंद होऊ शकतात. तर यासाठी काही कारणे आहेत, ती कारणे कोणती आहेत हे आपण पाहूया. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यात विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या किंवा निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एकच अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेऊ शकते. कुटुंबाची संपूर्ण माहिती गेल्यामुळे या गोष्टींची शहानिशा केली जाईल आणि या गोष्टींमध्ये जर तुम्ही बसत नसाल तर तुमचा हप्ता बंद होईल. किमान वयाची 21 वर्षे पूर्ण व कमाल वयाची 65 वर्षे पूर्ण होईपर्यंत आपण या योजनेचा लाभ घेऊ शकतो. लाभार्थ्यांचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे आणि लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. आता आपण कुटुंबाची आर्थिक संपूर्ण माहिती दिल्यामुळे इथे आपण हे निकष आपल्याला लागू होतात का नाही हे शासनाला समजून जाईल. त्याचबरोबर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत, म्हणजे ज्या कुटुंबात ITR भरला जातो, कुटुंबातील सदस्य ITR भरतात, तो लाभार्थी इथे अपात्र होणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम किंवा मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्ती वेतन घेत आहेत, तथापि 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार, कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. म्हणजे जर तुमच्या कुटुंबातील कोणते सदस्य नियमित किंवा कायम सरकारी कर्मचारी असतील किंवा भारत सरकार, राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये काम करत असतील तर ते लाभार्थी इथे अपात्र ठरतील. त्याचबरोबर सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवत येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे जर दरमहा 1,500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असतील तर ते येथे अपात्र ठरतील. म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल आणि तरीसुद्धा तुम्ही शासनाच्या बाकी विविध योजनांचा लाभ घेताय, त्याचा लाभ जर 1,500 किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला इथून पुढे लाडक्या बहिणी योजनेचा हप्ता मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आहेत, आमदार आहेत, यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार, बोर्ड, कॉर्पोरेशन किंवा उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत, अशांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्याकडे चार चाकी वाहन आहे, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे, यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे ट्रॅक्टर वगळून जर तुमच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर चार चाकी वाहनाचं नोंदणी असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर अशा प्रकारची ही कारणे आहेत. तुम्ही माहिती तुमची भरल्यानंतर, तुमच्या वडिलांचा, पतीची माहिती दिल्यानंतर या गोष्टींची शहानिशा तिथे ॲटोमॅटिक होईल, सर्व माहिती शासनाकडे जाईल आणि या कारणांमध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्ही अपात्र ठराल आणि इथून पुढे तुम्हाला लाडक्या बहिणीच्या योजनेचे हप्ते मिळणार नाहीत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.